नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींच्या प्रिय भक्तांनो, आज स्वामी तुम्हाला म्हणत आहेत की बाळा, आज रात्रीतून तुमच्या अशा गोष्टी तुमच्यापासून दूर होणार आहेत ज्यासाठी तुम्ही खूप दिवसापासून त्रासले आहात. ज्या गोष्टी तुमच्या जीवनामध्ये वर्षानुवर्षे तुमचा निचरा करत आहेत त्या गोष्टी आज मी तुमच्यातून काढून घेणार आहे. हा संदेश तुम्ही पाच मिनिटे ऐकल्यास तुम्हाला ते आशीर्वाद प्राप्त होतील ज्यासाठी तुम्ही माझ्याकडे प्रार्थना केली होती आणि ती प्रार्थना मी आज ऐकली आहे. तुम्हाला त्या प्रार्थनेचे उत्तर या संदेशातून मिळत आहे. आता तुमच्या मनात कुठलीही शंका येत असेल किंवा कोणी तुमच्याबद्दल काही वाईट विचार करत असेल तर ते सर्व काही माझ्या चरणावर सोपवून तुम्ही निश्चित असावे. कारण जेव्हा तुम्ही काही विचार करतात किंवा जेव्हा तुम्ही या संदेशाकडे वळतात तेव्हा कित्येक नकारात्मक विचार तुम्हाला त्यापासून लांब करण्याचा प्रयत्न करतात आणि तुम्हाला जे काही स्वामींचे उपदेश, स्वामींचे मार्गदर्शन या संदेशातून मिळणार आहे ते तुम्हाला तुमचे वाईट विचार दूर ठेवतात. म्हणून आपल्या मनातील वाईट विचारांना लांब ठेवून स्वामींचा हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत पहा. तुम्हाला तुमच्या जीवनात स्वामी आशीर्वाद भरभरून मिळेल. स्वामी सांगतात की बाळा, काही व्यक्ती तुम्हाला माझ्यापासून दूर करण्याचाही प्रयत्न करतात, पण जेव्हा तुम्ही साक्षात स्वामींचे आशीर्वाद प्राप्त करणार आहात तर तुमच्यामध्ये कोणीही येऊ नये असे तुम्हाला वाटत असेल तर त्या क्षणाला तुम्हाला शांतता आणि मन एकाग्र ठेवावे लागेल. तुम्ही एकटेच आहात तेव्हा संदेश नक्कीच ऐका, कारण बाळा, माझे आशीर्वाद निरंतर तुमच्या दिशेने येत आहेत आणि ते तुमच्यासाठी कार्यकर्ते म्हणून कार्य करतात. जेव्हा कोणी इतर व्यक्ती तुमच्या आयुष्यात आणि तुमच्या जीवनात येऊन तुमचे जीवन विस्कळीत करू लागतो, तुमचे जीवन विलंबनापासून दूर ठेवू शकतो, तेव्हा विचार करू नका. फक्त स्वामी आईंचा किंवा तुमची ज्या देवावर इच्छा आहे, श्रद्धा आहे त्या देवांचे मार्गदर्शन ऐका आणि वाईट विचारांपासून दूर राहण्यासाठी आधार घेऊन फक्त स्वामी नामांचा आधार घ्या. स्वामी म्हणतात की शिक्षण देऊ इच्छितात, कारण जेव्हा माझे आशीर्वाद आणि चमत्कार तुम्हाला प्राप्त होण्याचे बळ येते, वेळ येते, तेव्हा कोणीही अडचणीमध्ये तुम्हाला आणू नये असे जर वाटत असेल तर तुम्ही नक्कीच होय स्वामी, मी तुमचे मार्गदर्शन घेण्यास तयार आहे असे कमेंट करा. स्वामी सांगतात की मी ते स्वीकारण्यासाठी सज्ज आहे, कारण स्वामी आई असा देव आहे जी तुम्हाला कधीच संकटात पाहू शकत नाही आणि तुम्हाला कधीही एकटे सोडणार नाही. आता स्वामी म्हणतात की वर्षानुवर्षे तुझा निचरा सुरू आहे, त्यासाठी आता ते नकारात्मक लोक मी तुझ्यातून, तुझ्या जवळून आणि तुझ्या आयुष्यातून दूर करणारा आशीर्वाद तुला देऊ इच्छितो. तू जर त्यासाठी तयार असेल तर फक्त स्वामींवर विश्वास ठेव. पुढे येणारे दिवस तुझ्यासाठी नक्कीच सुवर्ण संधी असतील. आता त्या संधीचा उपयोग करून तू त्या लोकांपासून दूर राहा. फक्त पुढील दहा मिनिटे तू वाट पहा. तुझ्या आयुष्यात नक्कीच उत्तम दिवस येईल आणि तुम्ही जर हे संदेश ऐकत राहिलात तर तुम्हाला ते सर्व काही प्राप्त होईल ज्याचे तुम्ही भागीदार आहात. तुमचे घर सुख, समृद्धी, आनंद आणि आरोग्याने परिपूर्ण होणार आहे, यावर विश्वास ठेवा. जे कोणी तुमचा विरोध करी इच्छितात, तुमच्या विरोधात कार्य करू इच्छितात, त्यांना तुमच्यापासून लांब ठेवणारे आशीर्वाद तुमच्याकडे येत आहेत. शत्रू स्वतःला बलवान जरी समजत असेल पण तो हे विसरतो की तुमचा देव तुमच्या पाठीशी आहे, तो अधिक बलवान आहे. तुमचे सामर्थ्य देवच वाढवतो हा तो विसरला आहे, कारण सामर्थ्य अधिक शक्तिशाली आहे. जेव्हा तुम्ही स्वामी मार्गात असाल आणि स्वामी तुम्हाला मार्ग दाखवत तुमच्यासोबत योग्य ते मार्गावर चालण्यासाठी तयार असतात. आता तुम्हाला मागे फिरून पाहण्याची आणि कोणाबद्दल काहीच विचार करण्याची गरज नाही, कारण एकदा का स्वामींनी तुमचा हात धरला तर तुम्हाला कोणापुढे झुकण्याची स्वामी वेळ येऊ देत नाहीत. तुम्ही स्वामींचे भक्त आहात आणि तुम्ही स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवून कार्य करतात. वाईट मार्गापासून तुम्ही नक्कीच लांब राहतात हा स्वामींना तुमच्यावर दृढ विश्वास आहे. मग तुम्ही स्वामींचा हा विश्वास कधीही गमावणार नाहीत, ही ही श्रद्धा स्वामींना आहे. फक्त स्वामी सांगतात की बाळा, फक्त असे काम कर की तुझ्यामुळे कधीच कोणाच्या डोळ्यात पाणी येणार नाही आणि तुझ्यामुळे कोणाच्या डोळ्यात अश्रूंचा एक थेंबही तुझ्या शब्दाने गळणार नाही. बाळा, जीवनामध्ये इतरांना हसवण्यासाठी आपल्याला खूप त्रास सहन करावा लागतो, परंतु इतरांच्या डोळ्यात अश्रू आणण्यासाठी तुला कुठल्याही गोष्टीसाठी मागे पुढे पाहावे लागणार नाही. पण त्याचे जे फळ मिळत असेल ते तुझ्यासाठी खूप वाईट ठरेल. आता या क्षणाला देखील तुम्हाला वाटत असेल तर ते दुप्पट होऊन तुमच्याकडे आशीर्वादाच्या रूपात, भरभराटीच्या रूपात तुम्हाला प्राप्त होणार आहे. जे कोणी माझ्या वचनावर विश्वास ठेवतात मग बघा तुम्हाला तुमच्या आयुष्यात चमत्कार देखील भरपूर दिसून येतील, कारण ते दाखवणारा देवच तुमच्यासोबत आहे आणि तुम्ही तुमच्या आयुष्याच्या प्रत्येक भागात चांगले काम करावे अशी इच्छा तुमच्याकडे वर्तवत असतात. कारण जेव्हा तुम्ही माझी इच्छा पूर्ण कराल तेव्हा मी तुमच्याकडे ते चमत्कार देईन. तुमचाही जर स्वामी माऊलीवर विश्वास असेल तर होय स्वामी आईली, माझा तुमच्यावर विश्वास आहे, तुम्हीच माझे माता पिता करता करविता आहे, ही कमेंट करायला विसरू नका. स्वामी सांगतात की तुमचे कल्याण आज निश्चित होणार आहे. तुम्ही जे काही नामजप करत आहात, देवाचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी पूजा अर्चना आणि ध्यान करत आहात, ते सर्व काही देव पाहत आहे. देव पडद्याआड तुमच्यासाठी कार्य करत आहे असे म्हणून की तुम्ही कधीही तुमच्यासाठी विरोधात उभा राहिलेल्या लोकांच्या विरोधात राहिले नाही.
देवाला माहिती आहे की तुम्ही अंतःकरणातून खूप स्वच्छ आहात. तुम्ही देवाची साथ सोडली नाही आणि वाईट मार्गासोबत कधीही गेला नाहीत. मग देव तुम्हाला एकटे सोडेल का? देवावर विश्वास ठेवा. देवाने तुम्हाला सत्यासाठी सोडले नाही आणि वाईटासाठी कधीही सत्यापासून दूर नेले नाही. स्वामी तुम्हाला असेच मार्ग दाखवतात जे नेहमी सत्याकडे जातात. तुमच्या जीवनात जर चांगले काम करावे अशी तुमची इच्छा असेल तर स्वामींना सांगा. तुम्हाला स्वामी चमत्कार दाखवून तुमच्या जीवनात नक्कीच तुमचे विचार बदलणार आहेत. जेव्हा स्वामी कधी काही करण्याचा विचार करतात तेव्हा तयार राहा. स्वामी कुठल्या ना कुठल्या रूपात तुमच्यासाठी काही ना काही मदत पाठवतात. स्वामी सांगतात की बाळा, तुझ्यासाठी मी निरंतर येथे उपस्थित आहे. तू तुझ्या मनातील सर्व काही प्रश्न माझ्या चरणाशी सोपवून दे. तुझ्या प्रत्येक प्रश्नाचे उत्तर मी लगेच तुला देऊन टाकेन. फक्त विश्वासाने स्वामी नाम घ्यायला विसरू नकोस. जितकी तू स्वामी नावाची सेवा करशील तितकं तू माझ्यापर्यंत पोहोचण्यास तयार राहशील आणि तुझ्या जीवनातून वाईट गोष्टी दूर करण्यासाठी मी तुझ्याकडे येत आहे. बाळा.